या ठिकाणी
पूर्ण तहसील रिकाम आहे, दाखवा तुम्ही सगळ्यांना. एक कर्मचारी तर नाहीये. किती अवघड परिस्थिती दाखवा, चेंबर दाखवा आणि सगळी माणसं दाखवा. नाही, पण यायला पाहिजे ना. सामान्य लोकांनी काय करायचे? सामान्य लोकांना बोला, काय वाटतं तुम्हाला ते? एक माणूस
कसं
आता जवळजवळ बुधवारपासून एक 5-6 दिवस झालं तहसील बंद आहे आणि नुकताच 29 तारखेला 10वीचा निकाल लागला, त्याच्या अगोदर 12वीचा निकाल लागलेला आहे. आणि ॲडमिशन प्रोसेसला एक मर्यादा असते, एक लिमिटेशन असतात. नुकतेच डिप्लोमाचे फॉर्म सुटलेले आहेत, तर त्या विद्यार्थ्यांना जे ॲडमिशन प्रोसेसमध्ये फॉर्म भरायचे आहेत, तुमचं नॅशनॅलिटी असेल, रहिवासी असेल, डोमिसाईल असेल, या सगळ्यासाठी उत्पन्न असेल, यासाठी इथले सेतू केंद्रामध्ये आपल्याला डॉक्युमेंट हवे असतात. पण इथं कोणच नसल्यामुळे ह्या विद्यार्थ्यांना अडचणी यायला लागला. उद्या यांचा संप मिटन, पण जर शैक्षणिक जी काय पुढच्या ॲडमिशनची प्रोसेस निघून गेल्यानंतर ह्या विद्यार्थ्यांचं वर्ष वाया झाले, जर ही वर्ष वाया गेलं तर त्याला जिम्मेदार कोण? त्यामुळे आमच्या शासना दरबारी एक मागणं आहे की त्यांना तुमचा संप काय असेल ते असेल बारा भानगडी, पण अगोदर विद्यार्थ्याला एक पर्यायी व्यवस्था आताच्या आता इथं उपलब्ध करून द्या.
शासनाला, मुख्यमंत्र्याला आम्ही पत्र लिहिलंय आणि निवेदन लिहिलंय की मुख्यमंत्री साहेबांनी जे काय आता ही धाराशिव जिल्ह्यामध्ये काय बेमुदत संप चालू केलाय महसूल अधिकाऱ्यांनी, त्याचं कारण तुम्ही समजून घ्या, त्यांच्या काय अडचणी त्या तुम्ही समजून घ्या आणि ते लवकरात लवकर सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलंय, सांगितलेलं आहे. तेव्हा आम्ही परत तहसीलदारांना भेटल्यानंतर त्यांनी आता काही जे पेशकरांना बोलून, जे काही काही कर्मचाऱ्यांना बोलून त्याच्यावर सह्या करून विद्यार्थ्यांचा मार्ग रिकामा केला आहे. तुम्ही बघू शकता, त्याच्यावर सह्या केल्या. गणेश बाबू.
आपल्यासोबत पालक आहेत. तुम्ही किती दिवसापासून येत होता? किती दिवस तुमचं काम अडलेलं होतं? आज झालंय?
मी जवळजवळ 4-5 दिवस झालं येत होतो, कामच होत नव्हतं, माघारी जात होतो. तर ते आज काम झालं या संघटनेमार्फत.